Karveer Nivasini Shri Ambabai मंदिरातील गरुड मंडपाचं काम आता युद्ध पातळीवर होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अ, Karveer Nivasini Ambabai चं जे मूळ मंदिर आहे याच्या समोरचा जो भाग होता याला गरुड मंडप असं म्हटलं जातं. मात्र या गरुड मंडपातील जे बावन्न खांब होते या खांबांना अ, काही ठिकाणी वाळवी लागली होती तर काही खांब हे भिजून खराब झाले होते. त्यामुळं हा संपूर्ण गरुड मंडप उतरवण्यात आला होता आणि गेली सहा महिन्यांपासून याचं स्ट्रक्चर बांधण्याचं काम अ, युद्ध पातळीवर सुरू होतं. मात्र या गरुड मंडपाला लागणारे जे खांब आहेत यासाठी कर्नाटक राज्यातून सागवानी लाकूड या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे आणि लवकरच हा गरुड मंडप आता उभारण्याचं काम देखील सुरू होणार आहे. आपण बघू शकता अ, महाद्वारच्या अगदी समोर महालक्ष्मीचं अंबाबाईचं मंदिर सुरू होतं आणि मूळ मंदिराचा समोरचा जो भाग होता याला गरुड मंडप असं म्हटलं जात होतं. अठराशे तीस ते अठराशे पस्तीस या कालावधीमध्ये करवीर संस्थानचे कारभारी दाजी जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या पुढाकाराने हा गरुड मंडप उभारण्यात आला होता. मात्र कालांतराने या गरुड मंडपाचे खांब खराब झाल्याने कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी गरुड मंडप उतरवण्यात आला होता. आता या गरुड मंडपाच्या बांधकामासाठी लागणारे महत्त्वाचे सागवानी खांब हे कर्नाटक राज्यातून आता अंबाबाई मंदिरात आणलेले आहेत आणि उद्या याची विधिवत पूजा होऊन हे काम हे खांब जे आहेत हे उभारण्याचं आता काम सुरू होणार आहे. त्यामुळे आता लवकरच पावसाळा सुरू होण्या अगोदरच पूर्वीप्रमाणे गरुड मंडप आता उभारणार अ, असल्याचं सांगण्यात येत आहे आणि लवकरात लवकर गरुड मंडपाचं काम करण्यात येणार असल्याचं पश्चिम महाराष्ट्र समितीनं सांगितलेलं आहे. कॅमेरामन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, Saam T V, Kolhapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.